नमस्कार, बदलापूर व्हॉइस न्यूज मध्ये सर्व प्रेक्षकांचं स्वागत. आताच्या घडीतली बदलापूर शहरातली अत्यंत धक्कादायक बातमी घेऊन बदलापूर व्हॉइस न्यूजच्या माध्यमातून आम्ही आपल्या सर्व प्रेक्षकांच्या समोर आलेलो आहोत. बदलापूर रेल्वे स्टेशनवरती सध्या आपण आहोत. बदलापूरची राणी म्हणून ज्या ट्रेनला ओळखलं जातं, ज्या लोकलला ओळखलं जातं, ती म्हणजे आठ दहाची ट्रेन. आणि हीच ट्रेन पकडत असताना एका बदलापूरकर महिलेचा जो आहे तो दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. चेतना देवरुखकर असं त्यांचं नाव आहे. आणि याच ठिकाणी सकाळी आठ दहाची ट्रेन पकडत असताना जी आहे ती संपूर्ण घटना घडलेली आहे. बदलापूरून ते ठाण्याच्या दिशेने निघालेला आणि याच दरम्यान आपण बघू शकतो इथे जो पहिला महिला डबा येतो त्या ठिकाणी आपण बघू शकतो ही दुर्दैवी घटना घडलेली आहे. त्यामुळे नक्कीच प्रवाशांमध्ये एक असंतोष पाहायला मिळतो, एक भीतीचं वातावरण पाहायला मिळतंय. मोठ्या प्रमाणात प्रवासी बदलापूर रेल्वे स्टेशनहून रोज मुंबईच्या दिशेने प्रवास करत असतात. याच ठिकाणावर आपण बघू शकतो जेव्हा त्या धावत आल्या आणि ट्रेन जी आहे ती हलली होती आणि ते ट्रेन पकडायला गेल्या, त्यातच त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची ही बातमी जी आहे ती आतापर्यंत समोर आलेली आहे. या घटनेनंतर बदलापूर शहरातून एक हळहळ व्यक्त करण्यात येते, कारण की नुकतंच त्यांचं लग्न झालेलं, अठ्ठावीस वर्ष त्या होत्या आणि ट्रेन पकडण्यासाठी आपल्याला माहिती आहे जर एक मिनिट जरी उशीर झाला तर मोठ्या प्रमाणात जे आहे ते पुढे ठाणे मुंबईला पोहोचण्यासाठी उशीर होत असतो. असंच आपण बघितलं हा महिला डबा आहे, पहिला मुंबईच्या दिशेने जाणारा महिला डबा आपल्याला पाहायला मिळतोय. तिथेच ही दुर्दैवी घटना घडल्यामुळे नक्कीच आपण बघू शकतो एक हळहळ व्यक्त करण्यात येते. यामुळे कुठेतरी प्रवाशांच्या सुरक्षिततेचा प्रश्न जो आहे तो मोठ्या प्रमाणात जो आहे तो निर्माण झालेला आहे. आपण जर बदलापूरच्या आठ दहाच्या ट्रेननी प्रवास केला असेल तर आपल्याला कल्पना आहे की ट्रेन प्रचंड भरलेली असते, प्रचंड गर्दी त्या ट्रेनला असते आणि अशातच त्या महिलांनी पाहिलं की ट्रेन या ठिकाणी उभी होती, त्या पळत आल्या आणि ट्रेन निघाली, त्यांनी ट्रेन पकडण्याचा प्रयत्न केला आणि याच घटनेमध्ये त्यांचा दुर्दैवी जो आहे तो मृत्यू झालेला आहे. बदलापूर शहरातून या घटनेनंतर जे आहे ते हळहळ व्यक्त करण्यात येते. याच ठिकाणी हा संपूर्ण घटनाक्रम घडलेला आहे आणि त्यामुळे आपण जर पाहिलं तरी प्रवाशांमध्ये भीतीचं वातावरण पाहायला मिळतंय. रेल्वेच्या फेऱ्या वाढवाव्यात अशी मागणी जी आहे ती सर्व स्तरातून कायम केली जाते, परंतु आपण जर पाहिलं तर शहराची वाढती लोकसंख्या याच्या दृष्टीने ज्या रेल्वेच्या ज्या फेऱ्या आहेत त्या कुठेतरी कमी पडताना आपल्याला पाहायला मिळतात. दिवसागणिक बदलापूर शहरातली वाढणारी लोकसंख्या, ट्रेनमध्ये होणारी गर्दी, त्याच्यामुळे कुठेतरी प्रवाशांना जे आहे ते अनेक त्रासाचा सामना करावा लागतो. आणि आज सकाळी आपण पाहू शकतो या अठ्ठावीस वर्षीय महिलेचा जो आहे तो दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. ट्रेन पकडण्यासाठी त्या आल्या, आपल्याला माहिती आहे वेळेत सगळ्यांना पोहोचायचं असतं, ऑफिसला पोहोचायचं असतं, त्या बदलापूरहून ठाण्याला चाललेल्या आणि याच दरम्यान आपण बघू शकतो बदलापूर रेल्वे स्टेशन येथे ट्रेन पकडत असताना आठ दहाची ट्रेन जी बदलापूरची राणी म्हणून ओळखली जाते ती ट्रेन पकडण्यासाठी त्या जेव्हा आल्या तेवढ्यात ती ट्रेन हलली, त्यांनी पकडण्याचा प्रयत्न केला आणि ट्रेन पकडण्याच्या घाई गडबडीमध्ये आपण बघू शकतो त्यांचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. या घटनेनंतर सर्व स्तरातून हळहळ व्यक्त करण्यात येते, कारण की आपल्या सगळ्यांना माहिती आहे बदलापूरचं जीवन जे आहे ते नव्वद ते पंच्याण्णव टक्के रेल्वेवरती अवलंबून आहे आणि अशातच आपण पाहू शकतो आज सकाळी ही दुर्दैवी घटना घडलेली आहे. अनेक महिला असतील, पुरुष असतील, महिला खरं तर घरचं सगळं सांभाळून नोकरी धंद्यासाठी ठाणा मुंबईला जात असतात. या अठ्ठावीस वर्ष ज्या महिला होत्या त्यांचा या दुर्दैवी घटनेमध्ये मृत्यू झालाय. त्यांचं नुकतंच लग्न झालं होतं, लग्नालाही एक वर्ष झाला होता आणि या चेतना जेव्हा ट्रेन पकडण्यासाठी नेहमीप्रमाणे बदलापूर स्टेशनवरती आल्या, त्यांनी ट्रेन पाहिली, परंतु ते येईपर्यंत ट्रेन सुरू झाली आणि ट्रेन पकडण्याच्या घाई गडबडीमध्ये आपण बघू शकतो त्यांचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे आणि या घटनेमुळे कुठेतरी एक असंतोष निर्माण झालेला आहे. प्रवाशांमध्ये हळहळ व्यक्त करण्यात येते, परंतु बदलापूरच्या प्रवाशांच्या सुरक्षेचा प्रश्न जो आहे तो पुन्हा एकदा ऐरणीवर आलेला आपल्याला पाहायला मिळतोय. हीच ती जागा आहे, इथून आठ दहाची ट्रेन जी आहे ती जात असते. कारशेडला ती ट्रेन असते, जरी ती बदलापूरून सुटत असली तरी कारशेडहून जाणारी ती ट्रेन आहे. मोठ्या प्रमाणात आठ दहाच्या ट्रेनला प्रवाशांची गर्दी जी आहे ती आपल्याला पाहायला मिळत असते आणि अशातच आपण बघू शकतो ट्रेन पकडण्यासाठी चेतना म्हणून ज्या महिला होत्या त्या घाई गडबडीत आल्या. रोज त्या याच ट्रेनने प्रवास करायच्या. बदलापूरहून ठाण्याला जाण्यासाठी रोज ही आठ दहाची ट्रेन ते पकडत असत. आठ दहाच्या ट्रेनला बदलापूरची राणी म्हणून संपूर्ण प्रवासी जे आहे ते संबोधतात, ओळखतात, कारण की मोठ्या प्रमाणात मुंबईला जाणारे, ठाण्याला जाणारे प्रवासी याच ट्रेनने प्रवास करत असतात. मोठ्या प्रमाणात अनेक वर्षानुवर्ष या ट्रेनमधून प्रवास करणारे प्रवासी या ट्रेनने जात असल्यामुळे दसऱ्याला मोठ्या प्रमाणात या ट्रेनमध्ये समारंभ असेल साजरा करत असल्यामुळे या ट्रेनला जे आहे ते बदलापूर शहरामध्ये अनन्यसाधारण असं महत्व आहे. आणि हीच आठ दहाची ट्रेन पकडताना आज सकाळी आपण बघू शकतो अठ्ठावीस वर्षीय चेतना यांचा जो आहे तो दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. ही घटना कुठेतरी मनामध्ये हळहळ व्यक्त करते आणि याच ठिकाणी आपण जर बघितलं तर ही धक्कादायक घटना जी आहे ती घडलेली आहे आणि या घटनेनंतर आपण बघू शकतो सर्व प्रवाशांकडून हळहळ व्यक्त करण्यात येते. बदलापूर रेल्वे स्टेशनवरती सध्या आपण आहोत. स्टेशनवरची ही परिस्थिती आपण पाहतोय. प्रवाशांमध्ये एक भीतीचं वातावरण पसरलेलं आपल्याला पाहायला मिळतं आणि या घटनेनंतर रेल्वे प्रवाशांच्या सुरक्षिततेचा प्रश्न जो आहे तो पुन्हा एकदा निर्माण झालेला आहे. वेगाने बदलापूर शहराची वाढती लोकसंख्या, वेगाने होणाऱ्या ट्रेनमध्ये गर्दीचं आपण बघितलं तर हे सगळं स्वरूप आणि ही गर्दी कमी कमी व्हावी, जास्तीत जास्त रेल्वेच्या ज्या आहेत त्या फेऱ्या वाढवाव्या अशी मागणी जी आहे ती सर्व स्तरातून केली जाते. शहराची जर लोकसंख्या आपण जर पाहिली तर प्रचंड अशी मागील चार ते पाच वर्षामध्ये बदलापूर शहराची लोकसंख्या वाढलेली आहे. मुंबई ठाण्याहून लोक बदलापूरला मोठ्या प्रमाणात राहायला येतात आणि अशातच रेल्वेच्या फेऱ्या वाढवल्या जाव्या अशी मागणी कायमच प्रवाशांच्या माध्यमातून, प्रवासी संघटनेच्या माध्यमातून होत असते. आणि आज आपण पाहू शकतो सकाळी याच गर्दीमुळे एका महिलेला आपला जीव गमवावा लागलेला आहे.
नोकरीला जाण्यासाठी त्यांनी पटकन ट्रेन पकडण्याचा प्रयत्न केला. आठ दहाची ट्रेन, जिला बदलापूरची राणी म्हटलं जातं, ती ट्रेन पकडण्यासाठी आपण बघू शकतो त्यांनी घाई केली, ट्रेन सुटली आणि ट्रेन पकडण्याच्या नादामध्ये त्यांचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. आणि या घटनेनंतर सर्व प्रवाशांकडून एक हळहळ व्यक्त करण्यात येते. मोठ्या प्रमाणात महिला ज्या आहेत ते बदलापूरहून ठाण्याला, मुंबईला नोकरीसाठी जात असतात, परंतु अशी घटना घडल्याच्या नंतर एक प्रवाशांमध्ये भीतीचं वातावरण आपल्याला पाहायला मिळतंय. बदलापूर रेल्वे स्टेशनवरती जिथे ही संपूर्ण घटना घडली त्याच घटनास्थळावरून ही सगळी दृश्य आम्ही आपल्या प्रेक्षकांपर्यंत जे आहे ते पोहोचवत आहोत. याच ठिकाणी आपण बघू शकतो त्या ट्रेन पकडण्यासाठी आलेल्या आणि ट्रेन आठ दहाची येथे <coughs> उभी होती. महिला डब्बा आहे पहिला आणि ट्रेन पकडण्यासाठी त्या येथे आलेल्या आणि ट्रेन जी आहे ती पटकन हलली आणि घाई गडबडीमध्ये ट्रेन पकडण्याच्या गडबडीत आपण पाहिलं की त्यांचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. या घटनेनंतर संपूर्ण प्रवाशांकडून एक हळहळ व्यक्त करण्यात येते. जर बदलापूर शहराची लोकसंख्या एवढ्या झपाट्याने वाढते तर रेल्वेच्या फेऱ्या का वाढवल्या जात नाही असा प्रश्न जो आहे तो या ठिकाणी निर्माण होतोय. प्रवाशांकडून, रेल्वे प्रवासी संघटनांकडून कायम सांगितलं जातं की जी शहराची वाढती लोकसंख्या आहे त्याचा विचार करून लवकरात लवकर बदलापूरकडे येणाऱ्या, कर्जत खोपोलीकडे जाणाऱ्या ज्या ट्रेन्स आहेत त्याच्या फेऱ्या वाढवल्या जाव्या, जेणेकरून जी प्रवाशांची संख्या मोठ्या प्रमाणात बदलापूर रेल्वे स्टेशनवरती पाहायला मिळते तिथे कुठेतरी प्रवाशांना दिलासा मिळेल. परंतु आज आपण बघू शकतो ही घटना घडल्यानंतर कुठेतरी एक असंतोष पसरलेला आहे, एक हळहळ जी आहे ती सर्व प्रवाशांच्या माध्यमातून व्यक्त केली जाते आणि रेल्वे प्रवाशांच्या आपण बघू शकतो सुरक्षिततेचा प्रश्न जो आहे तो पुन्हा ऐरणीवर आलेला आहे. माझ्यासोबत माझा सहकारी तेजस, मी त्याला विनंती करेल, हा डब्बा बघू शकतो आपण, पहिला डब्बा आहे महिला लेडीज डब्बा आपण बघू शकतो या ठिकाणी लिहिण्यात आलेला आहे आणि येथूनच आपण बघू शकतो ज्या महिला आहेत बदलापूर पूर्व येथून त्यांना ट्रेन पकडणं जे आहे ते सोपं पडतं आणि चेतना देवरुखकर या देखील रोजच्या प्रमाणे आठ दहाची ट्रेन पकडण्यासाठी बदलापूर रेल्वे स्टेशनवरती आल्या. ट्रेन थांबलेली, त्यांनी दुरून ट्रेन पाहिली, परंतु ट्रेन सुरू झाली आणि त्याच गडबडीमध्ये ट्रेन पकडण्याच्या घाई गडबडीत आपण बघू शकतो त्यांचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे आणि कुठेतरी या घटनेमुळे जे आहे ते एक असंतोष पसरलेला आहे. रेल्वे प्रवाशांच्या सुरक्षिततेचा प्रश्न जो आहे तो पुन्हा एकदा ऐरणीवर आलेला आपल्याला पाहायला मिळतोय. लोकप्रतिनिधींच्या माध्यमातूनही या विषयाला लक्ष घालणं अत्यंत महत्वाचं आहे, कारण की आपल्याला माहिती आहे शहराची दिवसागणिक वाढत जाणारी लोकसंख्या, त्याच्यामुळे कुठेतरी रेल्वेच्या फेऱ्या वाढवाव्यात, जेणेकरून आपण जर प्रवास करत असेल तर आपल्याला कल्पना आहे सकाळी बदलापूरहून मुंबईच्या दिशेने जाताना आणि सायंकाळी डाऊन मार्केट कम्युनिटीवरती ठाणे मुंबईवरून बदलापूरच्या दिशेने येताना प्रचंड गर्दीचा सामना जो आहे तो प्रवाशांना करावा लागतो. ठाण्याहून अक्षरशः ट्रेनमध्ये चढणंही प्रवाशांना शक्य होत नाही आणि पूर्वी कल्याणहून तरी चढणं शक्य होतं, आता संध्याकाळी हॉट टायमिंगला जर पाहिलं तर कल्याणलाही प्रचंड अशी गर्दी जी आहे ती पाहायला मिळते. त्यामुळे बदलापूरच्या दिशेने येताना, कर्जत खोपोलीच्या दिशेने येताना प्रचंड मोठ्या गर्दीचा सामना जो आहे तो रेल्वे प्रवाशांना करावा लागतो आणि यामुळे लवकरात लवकर रेल्वेच्या फेऱ्या वाढवाव्या, जेणेकरून जी शहराची वाढती लोकसंख्या आहे त्याला कुठेतरी दिलासा मिळेल. आणि आज आपण बघू शकतो याच गर्दीमुळे आपण बघू शकतो एका महिलेचा दुर्दैवी मृत्यू आज बदलापूर रेल्वे स्टेशनवरती झालेला आहे आणि घटनास्थळाहून ही सगळी दृश्य जी आहे ती आम्ही आपल्या सर्व प्रेक्षकांपर्यंत पोहोचवत आहोत. हाच पहिला डबा येथून माझा सहकारी तेजस्वी विनंती करेल ही दृश्य दाखवावी. येथून अनेक महिला, बदलापूरकर महिला ज्या आहेत त्या प्रवास करत असतात, नोकरी धंद्यासाठी मुंबई ठाण्याला ते जात असतात, कामानिमित्त जात असतात. परंतु आपण बघू शकतो येथेच ट्रेन पकडण्याच्या घाईमध्ये, गडबडीमध्ये एका महिलेचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. आणि या घटनेनंतर आपण जर पाहिलं तर सर्व स्तरातून प्रवाशांच्या माध्यमातून एक हळहळ व्यक्त करण्यात येते आणि रेल्वे सुरक्षिततेचा, प्रवाशांच्या सुरक्षिततेचा प्रश्न जो आहे तो पुन्हा एकदा निर्माण झालेला आहे. महिलांनी कामाला जाताना कुणावरती विश्वास ठेवावा, रेल्वेने प्रवास करताना कुणावरती विश्वास ठेवावा, हा प्रश्न जो आहे तो पुन्हा एकदा निर्माण झालेला आहे. बदलापूर शहराची वाढती लोकसंख्या लक्षात घेता, शहराचं होणारं एवढं मोठं शहरीकरण लक्षात घेता रेल्वेच्या फेऱ्या वाढवणं गरजेचं आहे. याविषयी तुम्हाला काय वाटतं, तुमची मतं, तुमची प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. बदलापूर शहरातली अशीच प्रत्येक बातमी, प्रत्येक घडामोड, प्रत्येक समस्या अगदी प्रामाणिकपणे आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवत राहू. बदलापूर शहरातील अशीच प्रत्येक बातमी, प्रत्येक घडामोड पाहण्यासाठी आताच बदलापूर व्हॉइस न्यूजच्या फेसबुक, इन्स्टा, ट्विटर अकाउंटला फॉलो करा. तसेच आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.